नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज आपण भारतातलं वैभव आणि सौंदर्य बघणार आहोत अकोले गावातील श्री राम मंदिराच्या स्वरूपामध्ये. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच अकोले गावामधलं सिद्धेश्वर मंदिर बघितलं होतं आणि ह्या व्हिडिओमध्ये माझ्या मागे जे दिसतंय हे सिद्धेश्वर मंदिर आहे आणि माझ्या डाव्या बाजूला जर आपण गेलो तर ह्या बाजूने वरच्या बाजूला जा जाऊन राम मंदिर आपल्याला लागतं. ते राम मंदिर आजच्या या चलचित्रामध्ये आपण बघणार आहोत. तर चला जाऊयात राम मंदिराकडे. आपण सिद्धेश्वर मंदिराकडून उजव्या हाताला वरती बघितलं तर पायऱ्या दिसतात. या पायरीवरून वरती आलं तर आपल्याला समोरच एक देवीचं मंदिर दिसतं. आता आपल्याला समोर जे दिसत आहे हे देवीचं मंदिर आहे, नव्याने बांधण्यात आलेलं मंदिर आहे. इथून उजव्या हाताला गेल्यानंतर आपल्याला ते राम मंदिर लागतं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब. या मंदिरातील देवी मंदिरातील देवीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला छोट्या छोट्या देवड्या बनवलेल्या आहेत किंवा देवकोष्टकं बनवलेली आहेत. या देवकोष्टकांमध्ये आपल्याला सगळ्यात डाव्या बाजूला गणपतीचं दर्शन होतं. ओम श्री गणेशाय नमः. त्याच्यानंतर त्याच्या बाजूच्याच देवकोष्टकामध्ये आपल्याला हनुमानाचं दर्शन होतं. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. तिथून थोडंसं पुढं आलं, देवीच्या डाव्या हाताला आपण जर बघितलं तर देवीच्या डाव्या हाताला आपल्याला भैरवाचं दर्शन होतं, भैरव. आणि त्याच्या उजव्या हाताला जर आपण सगळ्यात उजव्या हाताला बघितलं तर श्री विष्णूंचं दर्शन आपल्याला इथे होतं. आता ही विष्णूंची उभी मूर्ती आहे, त्यामुळे मी जास्त जवळ जाऊन तुम्हाला दाखवू शकत नाही, पण वरपासून खालपर्यंत मी तुम्हाला दाखवतो. एका फ्रेममध्ये ही मूर्ती बसत नाहीये म्हणून वरपासून खालपर्यंत दाखवतो. ओम श्री विष्णवे नमः. ह्या बाजूला आता आपण देवीचं मंदिर बघितलं होतं. इथं पेटकरांचं घर आहे, जे मंदिराचे पुजारी आहेत. आणि त्याच्या उजवीकडे आपण आल्यानंतर समोर आपल्याला प्राचीन श्रीरामाचं मंदिर बघायला मिळतं. आता आपण श्रीराम मंदिराकडे जात आहोत. हा सगळा श्रीराम मंदिराचा परिसर आहे. परिसरामध्ये खूप झाडी आहेत आणि सुंदर निसर्गरम्य वातावरण या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतं. अतिशय छान वाटतं इथे आल्या आल्या. आम्ही सकाळी सकाळी सात वाजता इथे दर्शनाला आलेलो आहोत आणि खूप छान प्रसन्न वातावरण आहे. प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे म्हणजे त्यांचे सेवक मारुती राया इथे असलेच पाहिजेत. आता आपल्याला हे समोर जे दिसतंय हे श्रीराम मंदिराच्या समोर असलेलं मारुती रायांचं मंदिर आहे. आपण समोरच्या बाजूला जाऊन मारुती रायांचं दर्शन घेऊयात. या. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम बजरंगबली की जय.
सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि अजून मंदिर उघडलेलं नाहीये, त्यामुळे आधी मंदिर तुम्हाला बाहेरनं दाखवून घेतो. हा मंदिराचा चौथरा बघा तुम्ही. मंदिरामध्ये वरती जायला चार पायऱ्या बनवलेल्या आहेत, म्हणजे एक दगडाचा प्लॅटफॉर्म बनवून, पाया बनवून त्याच्यावरती ह्या मंदिराची बांधणी करण्यात आलेली आहे. संपूर्ण मंदिराची जी बांधणी आहे ती दगडामध्ये केलेली आहे आणि त्याच्यावरती जे कळस आणि शिखर आपल्याला दिसत आहेत किंवा दो चारी बाजूला चार शिखरं आहेत, चार कोपऱ्यामध्ये इथे एक, तिथे एक आणि मागच्या बाजूला दोन, असे चार कोपऱ्यामध्ये चार छोटे शिखर आहेत. आणि मध्यभागी आपल्याला आमलक दिसतो आहे, मोठा आकाराचा आमलक आहे. हे वरचं जे बांधकाम आहे हे सगळं चुन्यामध्ये बांधलेलं दिसतंय, त्याच्यावरती भरपूर झाडं झुडपं उगवलेली आहेत आणि हे चुन्यामधलं बांधकाम दिसतंय. पण खालचं जे बांधकाम आहे हे सगळं प्राचीन बांधकाम आहे आणि दगडामध्ये बांधलेलं आहे. आता हे मंदिर नेमकं किती वर्षापूर्वीचं आहे हे कोणाला माहीत नाहीये, पण दोनशे वर्षापेक्षा जास्त जुनं हे मंदिर आहे एवढं मात्र नक्की. आता आपण मंदिराच्या बाजूला जाऊन बघूयात की मंदिराच्या बाजूला बाजूनी कसं दिसतं, तिकडनं शिखर कसं दिसतंय ते आपण बघूयात. आता मी तुम्हाला मंदिराची उजवी बाजू दाखवत आहे. उजवी बाजू मंदिराची अशा प्रकारची दिसते. समोर असलेल्या सभामंडपाला इथे मध्यभागी एक वातायन बनवलेलं आहे. हे मंदिराचं वातायन आहे जे सभामंडपाला आहे आणि मंदिर मागच्या बाजूनी असं दिसतं. अजून थोडं मागे जाऊन आपण बघूया. मागे खूप झाडं झुडपं उगवलेली दिसत आहेत, त्यामुळे एकदम मागच्या बाजूला मंदिराच्या जाता येणार नाही. परंतु इथून मंदिराचं शिखर जे दिसतंय ते खूप सुंदर पद्धतीने शिखर दिसतंय आणि ह्याच्यावरती खूप छान नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतंय. तर तुम्ही इथे बघू शकता हे चुन्यामध्ये बांधलेलं शिखर आहे आणि ह्या शिखरावरती हे पण भूमिज पद्धतीचं शिखर आपल्याला इथे बनवलेलं दिसतंय. या शिखरावरती अनेक शिल्प कोरलेली आपल्याला दिसतात. म्हणजे मगाशी आपण जे बघितलं हे समोरचं सभामंडपावरचं शिखर होतं, त्याच्यावरती चार बाजूला चार छोटी शिखरं केलेली होती आणि हे मुख्य गर्भगृहावरचं, हे जे बघितलं तर हे मुख्य गर्भगृहावरचं खूप उंच शिखर हे आहे. आता हे सगळं चुन्यात बांधकाम केलेलं आहे आणि शिल्पकाम सुंदर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. खालच्या थरामध्ये इथे आपल्याला नक्षी केलेली बघायला मिळते आणि वरच्या थरामध्ये इथे विविध देवदेवतांची शिल्प आपल्याला कोरलेली दिसतात. सगळ्यात वरती चार छोटी शिखरं आहेत आणि त्याच्या सगळ्यात वरती आमलक आहे, ज्याच्यावरती आता झाडं उगवलीत, त्यामुळं हे आमलक दिसत नाही नीट, पण इथे आमलक आहे, दोन आमलक असलेले मला दिसत आहेत. हा मंदिराचा मागचा परिसर आहे. इथे फारशी वहिवाट नसल्यामुळं किंवा लोक जास्त येत नसल्यामुळं मंदिराच्या परिसरामध्ये खूप झाडी उगवलेली आहे, त्यामुळे आम्हाला मंदिराच्या मागच्या भागामध्ये जाता येणार नाही, पण पलीकडच्या बाजूने मी तुम्हाला शिखर दाखवतो. रामाला प्रिय असलेली तुळस या मंदिराच्या परिसरामध्ये अनेक तुळशीची झाडं लावलेली आपल्याला दिसतात. अशा प्रकारची अनेक तुळशीची झाडं या मंदिराच्या परिसरामध्ये आहेत. समोर एक पारिजातकाचं सुंदर झाड आहे, म्हणजे देवाला लागणारी फुलं आणि तुळशी याची सगळी व्यवस्था या मंदिराच्या परिसरातच केलेली आपल्याला दिसते. इथे तुम्ही बघू शकता हे पेरूचं झाड आहे आणि पेरूच्या झाडाच्या मागच्या बाजूला खूप सारी तुळशीची झाडं इथे आहेत.
आता मी तुम्हाला मंदिराची उजवी बाजू दाखवतो आहे. ही मंदिराच्या सभामंडपाची उजवी बाजू आहे. मध्यभागी आपल्याला वातायन केलेलं दिसत असेल, हे वातायन आहे आणि त्याच्यावरती नक्षीकाम केलेलं आहे. या मधल्या थरावरती संपूर्ण नक्षीकाम केलेलं आहे आणि वरती ह्या बाजूला एक शिखर, या बाजूला एक शिखर, ते आता झाडामागे गेले आणि मध्यभागी असलेलं शिखर आमलक आहेत. इथे दोन आमलक आहेत. हे सभामंडपाचं शिखर इथे आहे आणि मुख्य शिखर या झाडामागे लपलेलं हे मुख्य शिखर आहे. आता हे चिंचेचं झाड एवढं वाढले की तो कळस आता किंवा शिखर आपल्याला दिसत नाहीये, एवढं हे चिंचेचं झाड वाढलेलं आहे. आता मी मंदिराच्या अगदी जवळ आलोय. चिंचेच्या झाडाच्या आतून जे शिखर मला दिसतंय ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्ही इथे बघू शकता, सुंदर शिल्प कोरलेली आपल्याला दिसतायत. एक दोन तीन थर आहेत आणि त्याच्यावरती आपण मगाशी जे बघितले ते दोन आमलक त्याच्यावरती आहेत. म्हणजे खाली भूमीच्या पद्धतीचं शिखर, त्याच्यावरती अनेक शिल्प देवदेवतांची कोरलेली आहेत आणि सगळ्यात वरती असलेलं शिखर, ही मन शिखराची उजवी बाजू आपण बघत आहोत. मंदिराचं गर्भगृह आपण आता बघत आहोत मागच्या बाजूनी. ही मंदिराची मागची बाजू आहे, गर्भगृहाची मागची बाजू आहे. गर्भगृहाची उजवी बाजू, इथे मध्ये गर्भगृहाचं वातायन केलेलं आपल्याला दिसतं आणि वरती शिखर ह्या बाजूने असं दिसतं जे आपल्याला आता स्क्रीनवरती दिसत आहे. आपण मागच्या चलचित्रामध्ये जे समोर दिसणारं सिद्धेश्वराचं मंदिर बघितलं होतं, हे सिद्धेश्वराचं मंदिर मी आता तुम्हाला मध्येच दाखवतो आहे, कारण आम्हाला इथली जास्तची माहिती मिळाली. हे सिद्धेश्वराचं मंदिर जे आहे हे मंदिर उत्खननामध्ये सापडलेलं आहे. हा संपूर्ण परिसर जो आहे हा पस्तीस एकरांचा परिसर आहे. या सिद्धेश्वर मंदिराच्या पलीकडे जी तटबंदी आपल्याला दिसते ही किल्ल्याची तटबंदी, म्हणजे त्या कालाच्या त्या कालावधीमध्ये असलेल्या किल्ल्याच्या जमिनीची तटबंदी किंवा भूमीची तटबंदी होती. साधारण पस्तीस एकराचा हा संपूर्ण परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये उत्खनन करताना काही शे वर्षांपूर्वी हे प्राचीन मंदिर सापडलेलं होतं. हे मंदिर बरीच वर्ष भूमीखाली होतं, मातीमध्ये होतं आणि ते काढलेलं आहे. ह्याला तीन स्टेप आहेत. ही सगळ्यात खालची जी सिद्धेश्वर मंदिराची ही स्टेप आहे, ही एक स्टेप. त्याच्यानंतर आपण ह्या पायऱ्यांवरून वरती येऊन इथल्या देवी मंदिराचं दर्शन घेतलं होतं, ही दुसरी स्टेप आहे. आणि ह्याच्यावरती मागच्या बाजूला वरती एक तिसरी स्टेप आहे, तिथे वरती मंदिर नाहीये पण वरती शेती आहे. आणि हे उत्खननामध्ये सापडलेला हा संपूर्ण परिसर आहे. इथे आपली ऐरावती छानपैकी पार्क केलेली तुम्हाला दिसत असेल. ह्या अकोले गावामध्ये अहिल्याबाई होळकर आणि गायकवाड यांच्या सेनेमधले तीन सरदार घराणी ह्या गावामध्ये आहेत. अकोले गावामध्ये एक आहे पोतनीसांचं घराणं, जिथे आपण मागच्याच्या मागच्या चलचित्रामध्ये गंगाधरेश्वर मंदिर जे पाहिलं त्याची व्यवस्था त्या पोतनीसांकडे आहे. इथलं जे सिद्धेश्वर मंदिर आणि राम मंदिर आपण बघत आहोत याची व्यवस्था पेटकरांकडे आहे. तिसरं एक घराणं आहे ज्यांचं गायकवाडांच्या सेनेतलं अकोलकर नावाचं एक घराणं आहे, त्यांच्याकडे पण इथली जहागिरी होती. अशी तीन घराणी ह्या सरदारांची घराणी ह्या गा गावामध्ये होती. तुम्ही या संपूर्ण गावाचा परिसर जर बघितला तर अतिशय निसर्गरम्य परिसर आणि सुंदर दोन तीन मंदिर आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतात.
आता आपण परत राम मंदिरापाशी आलेलो आहोत. आता मंदिर उघडलं जातंय आणि इथे वरती राम मंदिराच्या वरती जी झाडं झुडपं गवत गवत उगवलेलं आहे हे काही काळानंतर काढलं जातं. पूर्वी ह्या पावसाळ्यापूर्वी सुद्धा उन्हाळ्यामध्ये हे सगळं गवत काढलेलं होतं, पण आत्ताचा जो पावसाळा झालेला आहे या पावसाळ्यामध्ये हे पुन्हा सगळं नव्याने उगवून आलेलं आहे. श्री राम मंदिराचं प्रवेशद्वार आता आपण बघत आहोत. हे श्री राम मंदिराचं प्रवेशद्वार आहे. समोर चार पायऱ्या आहेत आणि पायऱ्यांवरून वरती चढून जाताना आपल्याला समोर कीर्तिमुख केलेलं दिसतं. इथे कीर्तिमुखाच्या वरती प्रवेशद्वार आहे. लाकडी दरवाजा अजूनही या ठिकाणी आहे. जुन्या काळामधला लाकडी दरवाजा, दरवाजा नाही द्वार आपल्याकडे आहे. त्याच्यावरती असलेलं ललाटबिंब आपल्याला दिसतं. ललाट ललाटबिंबामध्ये गणेशजींची स्थापना केलेली आहे, गणपतीची स्थापना केलेली आहे. द्वाराच्या वरती नक्षीकाम केलेलं आहे. हे प्रवेशद्वार श्री राम मंदिराचं प्रवेशद्वार. आता या राम मंदिराला ह्या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेल्यानंतर सभामंडप आहे आणि सगळ्यात आतमध्ये गर्भगृह आहे. आता आपण सभामंडपामध्ये जाऊन नंतर गर्भगृहामध्ये जाऊया. आतमध्ये थोडासा आवाज घुमणार आहे, जसा येईल तसा येईल, आपण बघूयात. राम मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश केल्या केल्या समोर आपल्याला एक छोटंसं पितळी कासव बघायला मिळतं. त्या कासवाच्या डाव्या हाताला जर आपण बघितलं तर इथे समर्थ रामदास स्वामींची सुंदर मूर्ती आहे. काळ्या पाषाणामध्ये घडवलेली मूर्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. रामदास स्वामींचा जर तुम्ही सज्जनगडला गेला असाल आणि तिथल्या अंगलाई देवीमध्ये रामदास स्वामींची बसायची एक जागा होती, कट्टा होता. त्या अंगलाई देवीच्या कट्ट्यामधली कट्ट्याची आठवण मला इथे आल्यानंतर झाली, कारण तिथे सुद्धा असाच कोपऱ्यामध्ये एक कट्टा आहे आणि तिथे रामदास स्वामी बसत असत. तशीच काहीशी जागा या ठिकाणी आहे या राम मंदिरामध्ये आणि रामदास स्वामींची सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. मंदिराच्या सभामंडपामध्ये काही कोनाडे केलेले आहेत किंवा देवकोष्टकं केलेली आहेत. कोनाडेच म्हणता येईल कारण याच्यामध्ये कोणतीही देवता नाही आहेत. जे वातायन आपण बाहेरनं बघितलं होतं हे वातायन आहे. ही रामदास स्वामींची मूर्ती. मध्यभागी असलेलं समोर ह्या बाजूला पण एक कोनाडा केलेला आहे, त्या बाजूला एक कोनाडा आहे, मध्यभागी असलेलं सभागृह आणि ह्या बाजूला असलेली दुसरं वातायन. या मंदिराचे मालक आणि पुजारी असलेल्या पेटकर काकू आम्हाला इथे भेटल्या होत्या. त्यांनी सांगितलं की दासनवमीच्या वेळेला समर्थ रामदासांच्या समोर ह्या मंदिरामध्ये, ह्या सभामंडपामध्ये दासबोध पारायण वर्षातून एकदा केलं जातं. गावातील स्त्रिया आणि पेटकर काकू मिळून हा दासबोध पारायण दरवर्षी एकदा इथे करतात. आता आपण गर्भगृहाचं प्रवेशद्वार बघत आहोत. गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला सुद्धा एक कीर्तिमुख बनवलेलं आपल्याला दिसतं. आता हे गर्भगृहाचं जे प्रवेशद्वार आहे, ह्या प्रवेशद्वाराची उंची जवळपास चार साडेचार फुटाचीच आहे.
मी अनेक व्हिडिओंमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या गर्भगृहांची प्रवेशद्वारं किंवा मंदिरांची प्रवेशद्वारं छोट्या उंचीची असतात, कारण ह्या छोट्या उंचीमुळे नतमस्तक होऊन परमेश्वरासमोर आपल्याला जायला लागलं पाहिजे, म्हणून ही गर्भगृहांची द्वारांची उंची जी असते ती कमी ठेवली जाते. आता ह्या गर्भगृहाच्या द्वाराच्या वरती जर बघितलं तर इथे सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. आता आपण गर्भगृहामध्ये जाऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊयात. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मीकि कोकिलम्. आपदामुपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. मंगलमूर्ती मोरया प्रभु रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्रांच्या सगळ्यात उजव्या हाताला आपल्याला गणपतीचं दर्शन घेता येतं. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. ओम गं गणपतये नमः. घेतलं तर सीतामातेच्या डाव्या हाताला आपल्याला श्री विष्णूंचं दर्शन होतं. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. शंख, चक्र, पद्म, गदा हातामध्ये धारण केलेली श्री विष्णूंची मूर्ती आपलं आपण इथे दर्शन घेऊ शकतो. सीतामाता, प्रभू श्रीराम, लक्ष्मणजी आणि गणपती यांचं सुंदर दर्शन एकाच ठिकाणी आपल्याला एकाच गर्भगृहामध्ये ह्या ठिकाणी होतं. ह्या गर्भगृहामध्ये असलेली ही गणपतीची डाव्या हाताची मूर्ती आणि ही विष्णूची जी मूर्ती आहे ह्या अतिशय प्राचीन मूर्ती आहेत. ही विष्णूची जी मूर्ती आहे ही संपूर्ण शाळीग्राम दगडामध्ये घडवलेली मूर्ती आहे. म्हणजे जशी आपण कोळे नरसिंहपूरला नरसिंहाची मूर्ती बघितलेली होती जी शाळीग्राम दगडामध्ये बनवलेली होती, त्याच शाळीग्राम दगडामध्ये घडवलेली ही विष्णूची मूर्ती इथे आहे. आता आपण गर्भगृहाचं छत आतून बघत आहोत. वरती जे शिखर आहे त्याचा आतला दगडांनी बांधलेला हा भाग, भाग दिसतो आहे. हे चुन्याचं बांधकाम दिसत नाही, बाहेरनं वरनं जे शिखर केलेलं आहे ते चुन्यामध्ये बांधलेलं दिसतं, पण इथे छत जे आहे आतून गोलाकार हे दगडी बांधलेलं दिसतंय. मध्यभागी आपल्याला गोल ज्याला लाल रंग दिलेला आहे कमळ एक दगडामध्ये कोरलेलं दिसतं आणि एकाहून एक छोटे होत जाणारे गोल आकाराचे हे छत सुंदर बघण्यासारखं आहे. या सिद्धेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे आपल्याला काही विरगळ ठेवलेली दिसतात. आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक मंदिरांमध्ये अशी विरगळं बघायला मिळतात. तशीच दोन विरगळं ह्या ठिकाणी आपल्याला ठेवलेली दिसत आहेत. सगळ्यात वरच्या स्तरावरती जर आपण बघितलं तर महादेवाची आराधना करताना ते तो वीर आणि त्याची पत्नी दाखवलेले असतात. म्हणजे जो वीर वीरगतीला प्राप्त झाला तो कैलासाला थेट जातो अशी संकल्पना असल्यामुळे महादेवाचं पूजा करताना त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी दाखवलेलं असतं. खाली हिंस्त्र पशूंशी युद्ध करताना स्त्रिया बऱ्याचशा विरगळांमध्ये दाखवलेल्या असतात, जे इथे आपल्याला दिसतं आहे. आणि काही विरगळांमध्ये त्यांचे कुटुंबीय दाखवलेले असतात, काही कुटुंबीय काही ठिकाणी युद्धाचे प्रसंग दाखवलेले असतात. अशी वेगवेगळ्या प्रकारची विरगळं आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी बघायला मिळतात. पण बहुतेक सगळ्या विरगळांमध्ये हे कैलासाचं जे प्र प्रतीक असतं, महादेवाची पूजा करताना तो वीर, त्याची पत्नी, कधीकधी कुटुंबीय. इथं आता बघा, इथे चार व्यक्ती आपल्याला दिसत आहेत. या विरगळामध्ये दोनच दिसल्या होत्या, पण ह्या विरगळामध्ये चार व्यक्ती दिसत आहेत. खालचे जे दोन किंवा तीन स्तर असतात, कधीकधी चार स्तराची पण विरगळ असतात, तर ही वेगवेगळी असू शकतात, पण वरचा जो भाग असतो हा कॉमन असतो. याच परिसरामध्ये अजून दोन विरगळ आहेत, ती मी आता तुम्हाला दाखवतो. त्या बाजूला समोर इथे दोन विरगळ आहेत, ती आपण जवळ जाऊन बघूयात. इथे दोन नाही तीन विरगळ आहेत. वरचा भाग ह्या विरगळाचा तुटलेला आहे, वरती कळसासारखं शिखरासारखं काहीतरी केलेलं होतं. इथे तुम्ही बघितलं तर महादेवाची अर्चना, कैलासाचं प्रतीक. मध्यभागी जो युद्ध प्रसंग दाखवला आहे, स्त्री किंवा महिला युद्ध करताना दाखवलेली आहे, एक घोडेस्वार दाखवलेला आहे, धनुष्यबाण हातामध्ये घातलेलं एक शिल्प इथे आहे. काहीतरी वेगळ्या प्रकारचं शिल्प ह्या विरगळावरती आपल्याला बघायला मिळालं. खाली पण एक युद्ध प्रसंग दाखवलेला आहे. सहसा अशा प्रकारचे प्रसंग आपल्याला विरगळांवरती बघायला मिळत नाही, जिथे घोडेस्वार पण दाखवलेला आहे, धनुष्यबाण हातात घेतलेल्या स्त्रिया दाखवलेल्या आहेत. सुंदर विरगळ इथे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. त्याच्या शेजारचं जे विरगळ आहे हे विरगळ वरती कैलासाचं प्रतीक म्हणून ते तो वीर आणि त्याचे कुटुंबीय आपल्याला बघायला मिळतात. मधल्या भागामध्ये जर बघितलं तर इथे सुद्धा घोडेस्वार वरती भाला फेकताना एक जण दाखवलेला आहे. आता ते जीर्ण झाले त्यामुळे स्त्री एका पुरुष आहे ते समजत नाही, पण भाला फेक करताना एक जण दाखवलेला आहे, धनुष्य बाण हातामध्ये घेऊन दाखवलेला आहे, घोडेस्वार आहे, दोन घोडेस्वार आहेत या शिल्पामध्ये. आणि खाली गायी दाखवलेल्या आहेत, गायी किंवा बैल दाखवलेले आहेत. म्हणजे घरचे पशुसुद्धा काही विरगळांमध्ये दाखवलेले असतात, कारण काही वेळेला असे प्रसंग इतिहासामध्ये घडलेले आहेत की घरच्या पशूंनी आपल्या धन्याची रक्षण करण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा घरच्या पशूंची रक्षा करताना स्त्रिया दाखवलेल्या असतात. तर अशी विरगळांमध्ये विविधता आपल्याला बघायला मिळते. तिसरं विरगळ जे आहे ते झाडामागं इथे आतमध्ये आहे, ते मी आता तुम्हाला दाखवतो. हे तिसरं विरगळ या ठिकाणी आहे, वरती कैलासाचं प्रतीक आहे आणि इथे सुद्धा तशीच शिल्प आहेत. म्हणजे हे खालचं मधल्या भागातलं जे जरा आहे ते जरा जीर्ण झालेलं आहे, पण खालचं शिल्प आपल्याला चांगल्या प्रकारे बघायला मिळतं. सगळ्यात खाली एक पुरुष खाली पडलेला आहे आणि त्याच्यावरती धनुष्यबाण हातात घेतलेले बरेच लोक आपल्याला दिसतात. मी तुम्हाला अजून जास्त चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर शिल्प या ठिकाणी बघायला मिळालं. असं शिल्प विरगळांवरती आपल्याला कधी बघायला मिळत नाही, असं रेअर असलेलं शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
तर दर्शक हो, अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या अकोले गावामधील सुंदर असं छोटंसं पण अतिशय सुंदर असलेलं प्रभू श्रीरामांचं मंदिर आज आपण बघितलं. आशा करतो की ह्या मंदिरामध्ये येऊन आम्हाला अतिशय प्रसन्न वाटलं. ह्या मंदिराचं दर्शन किंवा रामाचं दर्शन घेऊन आम्हाला अतिशय प्रसन्नता सकाळी सकाळी मिळाली. तशीच प्रसन्नता हे मंदिर बघून तुम्हाला सुद्धा मिळाली असेल. जर तुम्हाला हे चलचित्र आवडलं असेल तर कृपया चलचित्राला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, ही हात जोडून नम्र विनंती आहे. चला तर मग अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिराच्या पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.